एखादा आरोपी गुन्हेगार आहे की निर्दोष याचा न्यायनिवाडा जलद गतीनं लावण्यासाठी न्यायालयांच्या कामकाजात बरीच सुधारणा करण्यात आली आहे. पण म्हापशातील अतिरिक्त सत्र न्यायालयात एका खटल्याचा निकाल लागण्याआधीच आरोपीचा मृत्यू झाला. त्यामुळं हा खटला बंद करण्याचा आदेश न्यायाधीश अपूर्वा नागवेकर यांनी दिलाय. काय होता खटला आणि कोण होता आरोपी, पाहूया सविस्तर वृत्तांत. वागातोर गावातील जिमखान्याजवळील बेसबॉल कोर्टजवळ एक drugs तस्कर अंमली पदार्थ विकण्यासाठी येत असल्याची माहिती गोव्याच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकानं सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रभर सापळा रचला होता. सात फेब्रुवारीच्या पहाटे तीन वाजता हणजूणमध्ये राहणारा विश्वास उर्फ संजय आगारवाडेकर त्याच भागामध्ये घुटमळत असल्याचं पथकाला दिसताच त्यांनी पकडून त्याची झडती घेतली. तेव्हा त्याच्याजवळ एक किलो दोनशे ग्रॅम चरस, दोन किलो तीनशे ग्रॅम गांजा आणि शंभर ग्रॅम ॲक्टिसी पावडर सापडली. या एकूण drugs ची किंमत अठरा लाख तीस हजार रुपये इतकी होती. या drugs सह एक्कावन्न वर्षांच्या आगरवाडेकर याला अटक करण्यात आली होती. तपास पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. न्यायालयात खटल्यावर सुनावणी सुरू असताना एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी आगारवाडेकर याचा मृत्यू झाला. अंमली पदार्थ विरोधी पथकानं न्यायालयात तसा पुरावा सादर केला. याची दखल घेऊन न्यायालयानं हा खटला रद्द केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.